नमस्ते, मी योगेश कुटे, लेट्सअप खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. एखाद्या सरकारला पार्श्वभूमी बहुमत जरी असेल तरी त्या सरकारचा कारभार किंवा त्या सरकारमधले मंत्री हे योग्यरित्या कारभार करतीलच याची कोणतीही खात्री देता येत नाहीत. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या हेच घडत आहे. एका मागोमाग महायुतीचे मंत्री हे अडचणीत सापडत आहेत. त्यांचे वेगवेगळे प्रताप हे आपल्यासमोर येत आहेत. कोणी थेट सभागृहात म्हणजे विधानसभेतच पत्ते खेळत आहे, कोणी आपल्या खात्यामध्येच वेगवेगळी भ्रष्टाचाराची प्रकरणं करत आहे. तर ज्याच्याकडे गृहमंत्री राज्यमंत्री पदाचा चार्ज आहे त्या मंत्र्याच्या बारवरच जर छापा टाकला तर त्या ठिकाणी अवैध कृत्य चालतात. जर तुमच्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्रातले सध्या तीन मंत्री हे हॉट सीटवरती आहेत. पहिले आहेत कृषी मंत्री Manikrao Kokate, दुसरे सामाजिक कल्याण न्यायमंत्री किंवा सामाजिक न्यायमंत्री हे Sanjay Shirsat आणि तिसरे गृहराज्यमंत्री योगेश कदम. या तिघांचेही प्रताप असे आहेत की दुसरं जर कोणतं सरकार असतं आणि भाजप जर त्याच्यामध्ये विरोधी पक्षनेता असता किंवा भाजप हा जर विरोधी पक्षामध्ये असता तर भाजपनं या तिन्ही मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी रान पेटवलं असतं. पण याउलट परिस्थिती अशी झालेली आहे की भाजपलाच या तिन्ही मंत्र्यांसाठी संरक्षण करण्याची वेळ आलेली आहे. या तिन्ही मंत्र्यांचे प्रताप असे आहेत की दुसरा कोणताही पक्ष असता तर त्या पक्षाने देखील त्यांना राजीनामा द्यायला लावला असता. पण हे महायुतीचं सरकार आहे, भाजप त्या सत्तेमध्ये प्रमुख आहे आणि इतरांना उपदेशाची डोस पाजणारा भाजप हा पक्ष जेव्हा अशी वेळ येते तेव्हा त्याबाबत काहीच कारवाई करत नाही किंवा उलट अशा लोकांना संरक्षण देण्याचंच काम सुरू असतं. तर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या सावली बारचा. खरोखरीच एकतर डान्स बारला महाराष्ट्रामध्ये बंदी आहे, जे काही आहे ते ऑर्केस्ट्रा सुरू आहे आणि असं अवैध कृत्य हे गृहराज्यमंत्र्याच्याच बार, त्यांच्या आईच्याच नावावर असलेल्या बारमध्ये सुरू होतं, ही वस्तुस्थिती आहे. याच्यावर रामदास कदम किंवा योगेश कदम या दोघांनी किती सावरासावर करण्याचा प्रयत्न केला तरी अवैध कृत्य लपून राहत नाही किंवा त्यासाठी जर त्यांना संरक्षण करता येत नाहीत. त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही हा बार चालवायला दिलेला आहे, त्यामुळे आम्ही फक्त महिन्याला त्यांच्याकडनं भाडं वसूल करून घेतो. हा त्यांचा सुरुवातीला बचाव होता. पण नंतर आता लक्षात आलेलं आहे की असा त्यांनी बार कोणालाही चालवायला दिलेला नाही आहे. उलट त्यांच्याच नावानं ते त्यांच्याच आईच्या नाव, योगेश कदम यांच्याच आईच्या नावानं ते परमिट आहे. योगेश कदम यांच्याच आईच्या नावानं तो बार चालवला जातो, हे आज अंजली दमानिया यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं एखाद्या गृहराज्यमंत्र्याच्याच बारवर असं अवैध काम चालणं, चुकीचं काम चालणं, त्याच्याबद्दल छापा पडणं, पोलिसांनी दंड करणं, त्या बारला सील ठोकणं असे प्रकार सुरू असताना योगेश कदम हे कोणत्या तोंडानं त्याचं समर्थन करतायत याचं तर मला आश्चर्यच वाटत आहे. दुसरं अशी महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनी खोटं पण असं सांगितलं की हा बार आम्ही चालवायला दिलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर तिथे काय चालतं याच्यावर आमची जबाबदारी नाही. हा देखील एक पोकळ युक्तिवाद आहे, असं काही नाही आहे. जर ज्या एखाद्या जागा मालकाच्या, फ्लॅट मालकाच्या घरामध्ये जर कोणतं अवैध कृत्य झालं तर पोलीस त्या संबंधित व्यक्तीला देखील सह आरोपी करू शकतात. त्यामुळं ते तिथं तसाही खर्च सुटण्याचा मार्ग नव्हता. पण रामदास कदम यांनी तर जाहीरपणे खोटं सांगितलं होतं की आम्ही हा बार चालवायला दिलेला आहे, तसं काही नसून त्या ठिकाणी मॅनेजर, वेटर हे जे पगारी मंडळी आहेत ती रामदास कदम यांचीच आहेत. त्यामुळे हा देखील त्यांचा मुद्दा हा अजिबात पटण्यासारखा नाही. त्यामुळं खरं तर Devendra Fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत. त्यामुळं अशा एखाद्या मंत्र्याला ज्याचं अवैधच काम सुरू आहे आणि त्याच्यावर पोलीसच कारवाई करतात, त्याला कसं काय मंत्रिमंडळात ठेवलं जातं, हा आश्चर्याचा भाग आहे. दुसरी गोष्ट अशी आहे कृषी मंत्री Manikrao Kokate यांची. आता Manikrao Kokate यांच्याबद्दल बोलावं तेवढं थोडं आहे. एक संधी मिळते आणि त्या संधीची जर माती कशी करायची तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे Manikrao Kokate. Manikrao Kokate यांचा भले स्वभाव त्यांचा पहिल्यासारखाच असेल, आक्रमक आहे, उद्धट आहेत असं त्यांच्या मतदारसंघातले लोक बोलतातच, पण एखादी जबाबदारी मिळाल्यानंतर, राज्यातलं कृषीसारखं संवेदनशील खातं मिळाल्यानंतर त्याबाबत कसं वागावं, बोलावं यासाठी काही पथ्यपाणी पाळावे लागतात. आणि अनेक नेत्यांना अनेक सत्य माहीत असतात, अनेक वस्तुस्थिती माहीत असतात, पण ती आपल्या जिभेद्वारे ही जी सगळे सत्य आहेत ही आपणच कथन करायची असा काही ठेका तर Manikrao Kokate यांना कोणी दिलेला नव्हता. आणि आपण एक स्पष्ट वक्ते आहोत याच्या नावाखाली किती उथळपणा करावा याला देखील मर्यादा असतात. आणि त्यांचं जे महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनी 1 रुपयामधला पीक विमा योजनेविषयी त्यांनी जे विधान केलेलं आहे की शेतकरी भिकारी नसून शासनच भिकारी आहे, हे देखील त्यांना असं बोलणं परवडतं का? किंवा जो कोण सुजाण मंत्री असेल त्या मंत्र्याला हे बोलणं शोभतं का? पण सुजाण किंवा एक त्याला म्हणूया एक थोडंसं सुशिक्षितपणा किंवा एक त्याला म्हणूया एक विवेक हा जो आहे तो माणिकरावांकडे आहे की नाही याची मला शंकाच येते आहे. आता त्यांचं कृषी खातं काढून दुसऱ्या मंत्र्याला द्यायचं चाललेलं आहे. खरं तर त्यांचं सभागृहातलं वर्तन जे असेल किंवा त्यांनी शेतकऱ्यांबद्दल जी काही मतं व्यक्त केलेली आहेत ती जर पाहिली तर ती टीकेच्याच पातळीची आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एकच म्हणता येऊ शकेल की त्यांचं जे खातं आहे त्या त्या खात्याच्या कारभाराविषयी खरं तर त्यांना कोणी विचारत नाहीत, पण त्यांनी जी विधानं, वात्रट विधानं केलेली आहेत, शेतकऱ्याचा अवमान करणारी विधानं आतापर्यंत मंत्रिपद मिळाल्यानंतर केलेली आहे ती खरोखरीच चीड आणणारीच होती. आता Ajit Pawar यांनी त्यांना नाशिकमध्ये छगन भुजबळांना पर्याय म्हणून उभं केलेलं होतं. छगन भुजबळांना मंत्री करण्याऐवजी Manikrao Kokate यांना त्यांनी संधी दिलेली होती. पण मला वाटतं Manikrao Kokate यांचं नशीब फुटकं असावं, त्यामुळे इतकं महत्त्वाचं खातं मिळूनही त्यांना त्याचं काही सोनं करता आलं नाही आणि वेगवेगळ्या वादामध्येच ते अडकत राहिलेले आहेत. आता त्यांचाही आज ना उद्या तरी राजीनामा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना घ्यावाच लागेल, कारण Devendra Fadnavis यांना देखील आव्हान देण्यासाठी त्यांनी मागे पुढे पाहिलेलं नव्हतं. Devendra Fadnavis यांनी जेव्हा त्यांचे मंत्र्यांचे OSD असतील, PA असतील, हे नेमण्यासाठी देखील एक स्क्रुटिनी लावलेली होती, त्याची छाननी करण्याचं काम सुरू केलेलं होतं. आणि याबाबत देखील Manikrao Kokate यांनी जाहीरपणे आपली खदखद व्यक्त केलेली होती की आम्हाला साधे PA किंवा OSD देखील नेमण्याचा अधिकार नाही, आम्हाला म्हणजे आम्ही मंत्री म्हणून काय काम करणार, असा त्यांनी सवाल विचारलेला होता. तर त्याला देखील उत्तर Devendra Fadnavis यांनी दिलेलं होतं आणि हा याबाबतचा माझा निर्णय हा अंतिम राहणार आहे असं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं होतं. पण मुख्यमंत्र्यांच्या किंवा अजित पवारांच्या जाहीर शाब्दिक फटकाऱ्यानंतर सुधारतील ते Manikrao Kokate कसले? त्यामुळं आपली जीभ आहे ती टाळ्याला लावलेली आहे, त्यामुळं आपण जे बोलू हे लोकांनी ऐकलं पाहिजे आणि मी सांगतो तेच खरं आहे असं लोकांनी ऐकलं पाहिजे, भले त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सरकारचा अवमान झाला तरी चालेल, अशी Manikrao Kokate यांची सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे Manikrao Kokate यांचं मंत्रिपद हे कृषी खातं जाऊन त्यांच्याकडे मदत व पुनर्वसन असं थोडंसं किरकोळ खातं येणार आहे. तर खरं तर मला असं वाटतं की आज ना उद्या जर राष्ट्रवादीला कोणता मंत्री घरी पाठवायचा असेल तर त्याच्यामध्ये Manikrao Kokate यांचा नंबर वरचा असेल. आता तिसरी गोष्ट आली सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांची. Sanjay Shirsat यांच्या विरोधात माजी खासदार इम्तियाज जलील यांनी आरोपांची मोहीम उघडलेली आहे. पण ही मोहीम उघडून ते शांत बसले नाहीत, त्या आरोपांमध्ये तथ्य आहे अशी वाटावी परिस्थिती आहे. याबाबत SIT ची घोषणा खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेली आहे. आता हेच जर दुसरं सरकार असतं तर Devendra Fadnavis असं म्हणाले असते की SIT चौकशी होईपर्यंत Sanjay Shirsat यांना घरी बसवा आणि क्लीन चिट मिळाल्यानंतर त्यांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घ्या. पण भाजपवाल्यांचं कसं आहे ना की आम्ही सांगू तोच कायदा, आम्ही सांगू तोच न्याय आणि आम्ही सांगू तीच चौकशी. त्यामुळं विरोधी पक्ष देखील दुबळा आणि हतबल असल्यामुळे याबाबत थेटपणे प्रश्न करत नाही. जर एखाद्या मंत्र्याची SIT चौकशी सांगितलेली आहे तर तो मंत्री मंत्रिमंडळामध्ये राहू कसा काय शकतो, हा साधा सवाल देखील विरोधक आज सरकारला विचारत नाही. ही खरं तर दुःखद परिस्थिती आहे. पण असो, सोशल मीडिया असेल किंवा प्रमुख माध्यम असेल ती याबाबत सातत्याने सरकारला प्रश्न विचारत आहेत. भाजप नेहमी आपल्या नीतिमत्तेबद्दल फुशारकी मारत असतो, प्रथम देश नंतर पक्ष नंतर स्वतः अशी घोषणा करत असतो. पण या तीनही प्रकरणामध्ये जर पाहिलं तर भाजपनं हे सारे मापदंड उधळून लावलेले आहेत. म्हणजे आपण सांगेल ते सत्य, आपण सांगेल तेच न्याय, ही जी भाजपची काय म्हणूया, मोडस ऑपरेंडी आहे तीच या ठिकाणी लागू पडलेली आहे. त्यामुळं या मंत्र्यांवर खरोखरीच कारवाई झाली पाहिजे. इतके त्यांचे गुन्हे गंभीर आहेत, जनतेचा अवमान करणारे आहेत. याच्यामध्ये माझ्या मनामध्ये तरी कोणतीही शंका नाही. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते आवर्जून सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
की आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.